एक महिन्याचं वेतन रोख स्वरूपात तर दुसऱ्या महिन्याचं वेतन खात्यात जमा होईल असं आश्वासन महापौर शोभा बनशेट्टी यांनी दिल्यानंतर महापालिका परिवहन समिती कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतला.
दोन महिन्यांचं वेतन मिळावं आणि परिवहन कर्मचाऱ्यांची सेवा महानगरपालिकेकडे वर्ग करण्यात यावी या मागणीसाठी गेल्या चौदा दिवसांपासून महानगरपालिका परिवहन कर्मचाऱ्यांनी संप सुरू केला होता. महानगरपालिका पदाधिकारी आणि प्रशासन यांच्याकडून दुर्लक्षित झालेल्या या संपावर तोडगा काढण्यासाठी महापौर शोभा बनशेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला सभागृह नेते संजय कोळी, परिवहन सभापती तुकाराम मस्के, पालिका आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांची उपस्थिती होती. या बैठकीत दोन तास चर्चा होऊन महापौर शोभा बनशेट्टी यांनी या संपावर यशस्वी शिष्टाई करून मार्ग काढला. परिवहन विभागानं एक महिन्याचं वेतन रोख स्वरूपात द्यावं तर दुसऱ्या महिन्याचं वेतन महानगरपालिकेनं कर्मचाऱ्यांच्या खात्यावर येत्या चार दिवसात जमा करावं, अकरा कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या नोटिसा मागं घ्याव्यात या तडजोडीवर असा या संपावर तोडगा काढण्यात आला. या प्रसंगी नगरसेवक चेतन नरोटे, अमोल शिंदे, बसपाचे गटनेते आनंद चंदनशिवे, प्रहार संघटनेचे अजित कुलकर्णी, जमीर शेख, परिवहन समिती सदस्य विजय पुकाळे, शाकीर सगरी उपस्थित होते. महापौर शोभा बनशेट्टी यांनी संप मिटल्याची माहिती दिली.
तुम्ही सात आठ दिवस झाले आज आंदोलन करताय, बारा दिवस झाले, चौदा दिवस झाले की सोलापूर शहरवासियांना वेठीस धरणं हा चुकीचा आहे. साहेबांना बोलून की ह्या परिवहनमधलं काही बस सेवा आपण विद्यार्थ्यांसाठी सेवा दिलेल्या आहेत की त्यांच्या लक्षात घेऊन मी आयुक्त साहेबांचं मी आणि सभागृह नेते आता चर्चा त्या ठिकाणी केलं तर साहेबांनी म्हणतायत की पगार आता दोन महिन्याचं आहे, मागचं एक तरतूद झालेलं आणि दुसरं एक, असं मिळून दोन महिन्याचं आपण या ठिकाणी देऊ, ह्याच्या पलीकडं होणार नाही. पण त्यांचा असाही एक मागणी आहे की कुठं तर परिवहन सुधारायला यायला पाहिजे, याची गांभीर्याने दखल घेणं हा खूप दखल घ्यावं लागणार आहे आमचं सर्वांनाच, पदाधिकारी असू दे, सर्व कर्मचारी असू दे, जे असेल ते, की जेणेकरून हा दोन महिने झालं की परत हाच वेळ परत येतोय, परत तेच तेच सुरुवात होणार की ह्या ह्याची काहीतरी आपल्याला चांगल्या पद्धतीने निर्णय भविष्यात घ्यावा लागणार.
मंगळवारी एक महिन्याचा पगार हातात पडल्यानंतर आणि दुसऱ्या महिन्याच्या वेतनाचा धनादेश आम्हाला दाखवून बँकेत टाकल्यानंतर आम्ही संप मागं घेणार असल्याची भूमिका कामगार प्रतिनिधी देवीदास गायकवाड यांनी मांडली.
कमिशन काळम पाटील असताना सुद्धा आमचं दोन पगार मरतो म्हणून एक पगार रोख केली, एक पगार आम्हाला नाही पडला. शेवटी तीन महिने वाट बघावं लागला आम्हाला. एक गोष्ट म्हणजे आम्हाला आपल्या चेतन भाऊ आणि प्राण संघाच्या वतीने तिथे साक्षीदार म्हणून ते झालेलं आहे. तर हे तीन महिन्याच्या पगारचे जे दोन महिन्याचे पगार संदर्भात महापौरबाईंनी बोलले आणि अकरा माणसाच्या ह्याच्यावर आपल्याला जे गुन्हे दाखल ते बिनशर्त माघार घेणे आणि आम्हाला जे बावीस तारखेपर्यंत बावीस तारखे ते आतापर्यंत जे बसलेले खर्ची रजा घालून रजा देणे आणि कायमस्वरूपी आपल्याला महापालिकामध्ये वर्ग करणे या विषयाचा तोडगा झालेला आहे.
परिवहन कर्मचाऱ्यांची सेवा महापालिकेकडे वर्ग करणं यासाठी प्रहार संघटना आग्रही असणार आहे, अशी माहिती अजित कुलकर्णी आणि जमीर शेख यांनी दिली. परिवहन कर्मचाऱ्यांना स्वेच्छानिवृत्तीचा लाभ देण्यात यावा अशी मागणी नगरसेवक चेतन नरोटे यांनी केली.
गेले पाच सात दिवस झालं आयुक्त असतील, महापौर असेल, सभागृह असेल, यांना वारंवार सगळ्यांना जाऊन भेटलं आणि आज या ठिकाणी आज ते या ठिकाणी आलेले आहेत. आपली मागणी पहिली होती की ज्या अकरा लोकांवर केसेस गुन्हा दाखल केलाय ते गुन्हे माघारी घ्या. दुसरी, तीन महिन्याची पगार तुम्ही आम्हाला द्या. तर आता ते आयुक्तांबरोबर चर्चा करून आलेले आहेत, दोन महिन्याची पगार आता ते द्यायला तयार झालेले आहेत.
तर अशा प्रकारे परिवहन कर्मचाऱ्यांनी एक महिन्याचा पगार हातात पडल्यानंतर संप मागं घेण्याची भूमिका घेतली आहे.